महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्कॅम मोठं याच्यासाठी म्हणते नंबरनी अनेक मोठी झाली पण लाडकी बहीण आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केलाय पाच चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा स्कॅम आहे हा आणि ह्याची इन्क्वायरी ह्याच्यासाठी एक तीन गोष्टी केल्या पाहिजेत एक तातडीने एक व्हाईट पेपर या सगळ्याचं ऑडिट आणि ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे याचं कारण असं की माझे काही प्रश्न आहेत महाराष्ट्राच्या सरकारला की दोन कोटी अडतीस लाख महिलांना तुम्ही ही योजनेचा लाभ दिला त्याच्यातला आत्ता सव्वीस लाख म्हणजे दहा टक्क्याहून जास्त महिला या पहिल्या टप्प्यात इलेक्शन झाल्यानंतर बरोबर त्यांनी त्याच्यातून काढलेले आहे माझा प्रश्न आहे काल तुमच्याच चा सगळ्या चॅनलवर दाखवण्यात आलं की ह्याच्यात पुरुष देखील आले आपण एक एक टप्प्याने घेऊया मला सांगा हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हेच भारतीय जनता पक्ष आमची चेष्टा करायची बघा तुमचे प्रधानमंत्री कैलासवासी राजीव गांधीजी म्हणायचे की एक रुपया इथून जातो आणि दहाच पैसे पोचतात हे आम्ही ऐकलेलं त्याच्यानंतर जेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं तेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं पहिली योजना कोणी सुरू केली तर ते प्रधानमंत्री कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी केली त्याच्यानंतर अर्थातच ती भारतीय जनता पक्षाने यशस्वीपणे एन डी ए सरकारनी केली हेही मी मान्य करते पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले मग बँक डिपार्टमेंट कसं हे केलं हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर शंभर टक्के पैसे दुसऱ्यांनीच नेले ना म्हणजे मग जर अकाऊंट पुरुषाचं होतं मग मा महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेत कसे आणि तुम्हाला सांगते जेव्हा लाडकीबाई योजनेचे जे सांगतायत आधार कार्ड द्यावं लागतं बँकचे डिटेल्स द्यावे लागतात प्रूफ द्यावं लागतं मग हे सगळं प्रूफ देताना मग हे तुम्ही या ठिकाणी गेलंच कसं हा दुसरा तिसरा मुद्दा आपल्या सगळ्यांची मुलं फॉर्म भरतात शाळेचा पॉइंट वन पॉइंट वन पर्सेंट मार्क नाही मिळाला तर तो फॉर्म रिजेक्ट होतो विम्याचा योजना शेतकरी विम्यासाठी फॉर्म भरतो तो रिजेक्ट होतो स्कॉलरशिपसाठी मुलं फॉर्म भरतात तो रिजेक्ट होतो मग लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाहीत असे पण फॉर्म मग त्या सिस्टीमने रिजेक्ट कसे नाही केले मग सिस्टम ही टेकल तंत्रज्ञान कुठलं काढलं डिजिटल इंडिया होतं ना मग डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानामध्ये विम्यात शेतकऱ्याला रिजेक्शन होतं महिलांना मुला मुलांना अडमिशनमध्ये रिजेक्ट मुलं होतात त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे ती कुठली योजना महाराष्ट्र सरकारची त्याच्यात आय। आयुष्यमान ते आयुष्यमानमध्येही मा दे त्याच्यात लोक रिजेक्ट होतात म्हणजे आरोग्याला रिजेक्ट शिक्षणाला रिजेक्ट त्याच्यानंतर विमाला रिजेक्ट मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या बरोबर तीन महिने आधी कशी काय लाडकी बहीण योजनेनी आत्ता जे रिजेक्ट केले त्यांना आधी रिजेक्ट केलं नाही हे स्कॅम तर काय त्याच्यानंतर तीन म महत्वाच्या स्कीम्स आहेत शिक्षण आरोग्य आणि महिलांच्या आधी स्कीम या तिन्हीला खटे ह्याचे नंबर माझ्याकडे मी तुम्हाला देऊ शकते म्हणजे आरोग्य शिक्षण आणि महिलांच्याच बाकीच्या स्कीम त्या सगळ्या स्कीमला कट दिला आणि महाराष्ट्र सरकारनी स्वतः कबूल केले जे तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवलं की हे लाडकी बहीण योजनेमुळे जो लोड आला त्याच्यामुळे आम्ही एक कट केले जे मी म्हणत नाही आहे सरकारची कबुली आहे त्यानंतर शेतकरी शिक्षक कॉन्ट्रॅक्टर तिघांच्या आत्महत्या गेल्या काही महिन्यात झाल्या आबा पाटलांनी असेंब्लीमध्ये महाराष्ट्राच्या कबूल केले की दर तीन तासाला जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च म्हणजे फक्त दोन हजार पंचवीसचं मी सांगते जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च तीन महिन्यामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तीन महिन्यात म्हणजे हिशोब काढला तर दर तीन तासाला महाराष्ट्रात एक शेतकऱ्याची आत्महत्या होते विचार करा तू आणि कर्जमाफी करणार झाली नाही आता या सगळ्या परिस्थितीत हा सगळा या लाडक्या बहीण योजनेचा लेखा लोखा जो बहिणींना पैसे दिले आनंद मी त्या स्कीमचं स्वागत करते पण त्याच्यात जर भ्रष्टाचार होणार असेल आणि तो छोटा मोठा नाही आहे चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला ह्या पहिल्या टप्प्यातला आहे अजून किती नावं करतील आता हे इलेक्शन आलं आणि काय या स्कीमचं होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे हे मी एकटी म्हणत नाही आहे राज्यातल्या अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंट्स तुमच्या सगळ्या मीडियामध्ये आलेले आहेत आणि सरकार कबूल करते आहे आणि डेटा स्पिक्स देन दनवर्ड्स म्हणजे डेटाच सांगतोय ना आपल्याला त्याच्यामुळे या मी विनंती करते महाराष्ट्र सरकारला की याच्यावर एस आय टी बसवा आणि मला प्रश्न पडतोय की ज्यांनी फॉर्म भरून कोणी घेतले आणि कसे घेतले आणि हे सव्वीस लाख फॉर्म पहिल्या टप्प्यात रिजेक्ट कसे नाही झाले मग कुठलं सॉफ्टवेअर होतं कुठली स्कीम होती स्कीमचा हे हे सॉफ्टवेअरपासूनच घोटाळा आहे ना हा काही छोटा मोठा घोटाळा नाही आहे आणि हा घोटाळ्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल हे पूर्ण सरकार त्याला जबाबदार आहे